रवींद्र बबन लोखंडे, पोलीस पाटील, जवळे. आमच्या जवळे गावामध्ये आज सकाळी 10 वाजता एक दुर्दैवी घटना घडली. सौ रेखा संदीप गावडे, वय वर्ष 37, यांचं विजेचा शॉक लागला त्यांना आणि त्या करंटमध्ये त्यांचं निधन झालं असं सरकारी दवाखान्यामध्ये आम्ही आल्याच्यानंतर डॉक्टरांनी घोषित केलं. सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास या आमच्या भगिनी गावामध्ये त्यांच्या घराजवळ धुणं धुत असताना धुणं वाळत घालणाऱ्या जी तार होती त्या तारेला विजेचा करंट आला. सर्व्हिस लाईन होती ती ब्रेक असल्यामुळं तो करंट त्या विजेच्या या तारेमध्ये आला आणि त्यांना शॉक बसला आणि त्यामध्ये ते दुर्दैवी अशी घटना घडली. त्यांचे दीर नारायण गावडे आणि त्यांची बहीण आणि जाव अशी शिल्पा गावडे यांना देखील विजेचा शॉक बसलेला, बचवल्या. जवळच आमच्या गावातील काही मुलं होती, त्यांनी लगेच सर्व्हिस लाईन कट केली आणि त्याच्यामुळे पुढचा अजून जो अनर्थ होणार होता तो टळलेला.